श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा, MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा, MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांची जेलमध्येच हत्या करण्यात आली, अशा बातम्या सातत्याने समोर येत आहेत. अखेर आता सत्य समोर आलं आहे. पाकिस्तानमधून मोठी बातमी समोर येत आहे. सध्या पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण आहे. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान आणि पीटीआयचे संस्थापक इम्रान खान यांची हत्या करण्यात आल्याची बातमी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली. त्यामुळे पाकिस्तानमध्ये मोठा गोंधळ उडाला. इम्रान खान यांना पाकिस्तानच्या ज्या जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं, त्या अदियाला जेलच्या बाहेर हजारो लोक जमा झाले. संपूर्ण देशात तणावाचं वातावरण निर्माण झालं. रावळपिंडी, पेशावर आणि इतर काही महत्त्वाच्या शहरांमध्ये पीटीआयच्या कार्यकर्त्यांकडून आंदोलनाला सुरुवात झाली. पाकिस्तानमधील परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. इम्रान खान यांचे समर्थक प्रचंड आक्रमक झाले. जेल प्रशासनावरील दबाव इतका वाढला. अखेर त्यानंतर आता अदियाला जेल प्रशासनाकडून इम्रान खान यांच्याबाबत मोठा खुलासा करण्यात आला आहे. इम्रान खान यांची हत्या करण्यात आली आहे किंवा जेलमध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे, हा आरोप अदियाला जेल प्रशासनाने फेटाळून लावला आहे. इम्रान खान यांचा मृत्यू झालेला नाही किंवा त्यांची तब्येत देखील खराब नाही. इम्रान खान हे पूर्णपणे सुरक्षित आहेत, त्यांना काहीही झालेलं नाही, असा खुलासा जेल प्रशासनाच्या वतीने करण्यात आला आहे. तसेच इम्रान खान हे अदियाला जेलमध्येच असून त्यांना इतरत्र कुठेही हलवण्यात आलं नसल्याचा खुलासा देखील जेल प्रशासनाने केला आहे. इम्रान खान यांच्याबद्दल ज्या गोष्टी समोर येत आहेत, त्या सर्व अफवा असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. दरम्यान दुसरीकडे जेल प्रशासनाच्या खुलाशानंतर देखील पीटीआयच्या नेत्यांनी गंभीर आरोप केला आहे. इम्रान खान यांना गुप्त पद्धतीने दुसऱ्या जेलमध्ये हलवण्यात आल्याचा आरोप पीटीआयकडून करण्यात येत आहे. अनेक दिवस झाले इम्रान खान यांच्या कुटुंबाला देखील त्यांची भेट घेऊ दिली जात नाहीये. वकिलांना देखील आत सोडलं जात नाहीये. जर इम्रान खान समोर आले नाही तर आम्ही संपूर्ण देशभरात तीव्र आंदोलन उभारू, असा इशारा यावेळी इम्रान खान यांच्या पक्षाच्या वतीने देण्यात आला आहे.